नमस्कार, PRIDE NEWS INDIAमध्ये आपलं स्वागत आहे. मी रिपोर्टर दीपक भवर. आज आपण आलेलो आहोत चांदोजी पावडे मंगल कार्यालय ताल तरंग 2025 फेस्टिवल इथं ऑर्गनाईज केलेलं आहे. तर इथं काही गरबा डान्सर आहेत, त्यांना बक्षीस मिळालेलं आहे, अवॉर्ड मिळालेलं आहे. आपण त्यांच्या अवॉर्डबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. त्यांचं नाव काय, गरबा खेळून कसं वाटलं. मॅडम नमस्कार, काय नाव आपलं?
संचिता सोनकांबळे.
ओके, कुठून आलात आपण?
नांदेडमधलीच आहे मी.
ओके, कसं वाटलं गरबा खेळून?
खूप सुंदर वाटलं आणि खूप सेफ्टी पण आहे इथं, सगळे बाउन्सर्स वगैरे पण आहेत आणि एवढी एन्जॉयमेंट वाटली की खूप, खरंच खूप छान वाटलं. आणि अंकलला माझ्या प्राईज पण भेटलेलं आहे, फर्स्ट प्राईज.
ओके, काय बोलू इच्छितील इतर मुलींना गरबा खेळायला यायला पाहिजे का?
कॉंग्रॅच्युलेशन. हां, नक्कीच यायला पाहिजे इथं, सगळ्यांनी यायला पाहिजे, कारण खूप सेफ्टी आहे आणि जास्त गोंधळ पण नाही, चांगले मुलं पण येतात, असं काहीच वेगळं नाही आहे.
दरवर्षी असे फेस्टिवल ऑर्गनाईज व्हायला पाहिजे का?
हां, नक्कीच व्हायला पाहिजे.
Thank you. Madam, काय नाव आपलं?
प्रांजली.
काय बोलाल गरबाबद्दल, कसं वाटलं गरबा?
बद्दल एक सांगायचं राहिलं तर मी ॲज कम्पेअर अदर प्रोग्राम तर हा इव्हेंट मला फार जास्त आवडला, कारण इथे ना फार सेफ्टी पण होती आणि बॉडीगार्ड्स पण चांगले होते खूप. आणि जेव्हा आम्ही डान्स करत होतो तेव्हा ते आमच्या बाजूबाजूनीच थांबत होते.
म्हणजे काही गैरप्रकार होऊ नये म्हणून.
तेव्हा हा गैरप्रकार होऊ नये म्हणून तेव्हा आम्हाला खूप सेफ फील झालं आणि एन्जॉय तर खूप छान झाला आणि डीजेचा आवाज पण एकदम भारी होता. खूप भन्नाट, खूप भन्नाट मज्जा आली.
दरवर्षी असा कार्यक्रम ऑर्गनाईज व्हायला पाहिजे.
हा, नक्कीच व्हायला पाहिजे, कारण हा इव्हेंट ना खूप सुंदर आणि खूप भारी झालेला आहे. त्यापेक्षा दरवर्षी व्हायलाच पाहिजे असा इव्हेंट.
जे टाईम मर्यादा जे 10 वाजताची आहे, असं वाटतं का की अजून थोडंसं जर गव्हर्नमेंटने अजून टाईम वाढवला तर खूप चांगलं झालं असतं?
खूप छान झालं असतं, अजून जास्त <laughs> एक्साइटमेंट झाली असती डान्सची, कारण लास्ट लास्ट डेला तरी वाढवायला पाहिजे त्यांनी जास्त दिवस असं.
इतर मुलींना काय बोलसाल?
इतर मुलींना सांगाल की इथं यायला पाहिजे. अदर इव्हेंटपेक्षा इथं खूप जास्त सेफ्टी फील झालं मला आणि इथे चांगले बॉईज पण आले होते आणि त्यामुळे खूप छान आहे, खूप भारी.
Thank you madam. दादा, काय नाव आपलं?
अजय ठाकूर.
काय वाटतं इथे प्रोग्राम वगैरे कसा वाटतो ताल तरंग?
मस्त होता सर, खूप छान वाटलं इथं येऊन मला पण, कारण की व्यवस्था खूप छान आहे, सगळं छान आहे इथं. मस्त वाटलं मला येऊन इथं. सगळी पब्लिक वगैरे निवांत आहे, चांगली आहे, छान वाटलं मला सर.
ओके, दरवर्षी तुम्ही पार्टिसिपेट करता?
हां सर, करतो मी दरवर्षी करतो.
अवॉर्ड वगैरे कुठे मिळाला आहे?
हां सर, सगळी कालच मला इथं भेटलेलं आहे. हो.
काय बोलाल ऑर्गनाईज टीमला, काय बोलाल दरवर्षी ऑर्गनाईज करा, काय सजेशन द्याल त्यांना?
हां सर, केलं पाहिजे, कारण की एवढं छान करतात त्यांनी, आणखीन ह्याच्यापेक्षा छान केलं पाहिजे त्यांनी, कारण की खूप छान केलं इथं. लाईटिंग वगैरे, डेकोरेशन वगैरे सगळं सुंदर झालं इथं. सगळेजण यायलाच पाहिजे, कारण की खूप छान वाटलं मला इथं येऊन.
Thank you दादा. सर, काय नाव आहे आपलं?
हां, मी अतुल येवतीकर, ललित कला अकॅडमी सहसंचालक आणि माझे मित्र संचालक.
काय कुठला अवॉर्ड भेटले तुम्हाला? ताल तरंग चांदोजी पावडे इथं ऑर्गनाईज झालेल्या या कार्यक्रमामध्ये तुम्ही आलेले आहात, कुठला अवॉर्ड भेटले?
24ला आलो होतो मी. 24ला बेस्ट ग्रुप फर्स्ट प्राईज मिळालेलं. माझी पूर्ण टीम होती आणि आज आम्ही सगळेजण विखरलोत, पण इथे आम्ही एकदा येऊन प्राईज घेऊन गेलेलो आणि सेकंड टाईम मी परत इथे आलेलो आणि मला best dress prize first prize मिळालेला आहे.
ड्रेसिंगवरती माझं थोडंसं म्हणणं आहे की हे आपलं ट्रेडिशन आहे ॲक्च्युली. ह्या ट्रेडिशनला वेस्टर्नाइजकडे न जाऊ देता कल्चरलला थोडंसं जास्त जपलं पाहिजे, म्हणून मी कंप्लीट कल्चरल अटायर बेअर केलेला आहे.
नाही, ॲक्च्युली हाच गरबाचा ओरिजिनल कॉस्ट्युम किंवा ड्रेस आहे असं म्हणायला हरकत नाही की हाच आहे. तर काय बोलाल, जे यंग पिढी, यंग मुलं मुली आहेत, त्यांना कसे कोणत्या पेहरावामध्ये त्यांनी गरबाला यायला पाहिजे?
हल्ली आजकाल खूप वेस्टर्नाइज झाले, मी म्हणल्याप्रमाणे मगाशी, अत्यंत कमी कमी कपडे वगैरे हे आपलं कल्चर नाही आहे ॲक्च्युली. जे आपलं कल्चर आहे त्या कल्चरला आपण घेऊन चाललं पाहिजे. पूर्ण केडिया ड्रेस हा जो असतो तो मुलींसाठी आणि मुलांसाठी तो प्रॉपर बनलेला आहे. आता मीही थोडंसं याच्यात युनिकनेस आणण्याचा प्रयत्न केला, पण ट्रेडिशनला सोडून नाही, कारण मी केडियाचा हाफ पार्ट घातलेला आहे, तरी तो छान दिसू शकतो, पण अंगप्रदर्शन हे काही आपलं कल्चर नाही आहे. त्याच्यामुळं प्लीज सगळ्या यूथला माझं म्हणणं आहे की प्लीज आपण आपलं कल्चर आपणच जपलं पाहिजे. आपण भारतीय आहोत हे विसरलं नाही पाहिजे.
सर, काय बोलाल, ताल तरंग ऑर्गनायझर आहेत, त्यांचे जे काही स्पॉन्सरशिप असतील त्यांना काय बोलाल, कसे धन्यवाद द्याल?
तालतरंग ह्यावर्षी नव्याने पहिल्यांदा मार्केटमध्ये आलेला आहे. तो बिझनेस कमर्शियल माइंडनी केला असला तरी तो कल्चरला पकडून आहे, कारण ती ऑर्गनायझिंग टीम माझ्याकडे आली होती. कंप्लीट मी 9 दिवस इथे वेळ द्यावा असं अपेक्षित होतं, पण माझ्या काही इतर प्रोग्राम्समुळे मी कंटिन्यू इथे नाही थांबू शकलो. पण त्यांच्या बोलण्यातून मला हे वारंवार जाणवलं की हे कल्चरला आणि मुलींसाठी सेफ या विषयाकडे जास्त त्यांचा कल आणि कौल वाटला. आणि स्पॉन्सर्स बहुतेक यावर्षी थोडंसं कमी मिळाले असतील मे बी, कारण मला इथे जरा बॅनर कमी दिसत आहेत. पण स्पॉन्सर्सला सुद्धा आता घाबरायची गरज नाही आहे, कारण ह्यांनी 9 दिवस सक्सेस करून दाखवलेत असं म्हणायला हरकत नाही, विदाऊट एनी स्पॉन्सर. तर तालतरंगनी टीमनी घाबरायचं नाही आहे. खूप छान सुरुवात केली, आता ही सुरुवात कायम करायची आहे, थांबायचं नाही आहे. आणि अपडाऊन सगळ्यांच्या लाईफमध्ये येतात मित्रांनो. अपडाऊनमधून सुद्धा आपण आपली बाजी मारणे म्हणजे हेच खरं बाजीगर असतो, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सो मी तेच तेवढं त्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो की तुम्ही थांबू नका मित्रांनो, चालू राहू द्या.
Thank you sir. Sir, काय नाव आपलं?
नागेश सोनकांबळे, ललित कला अकॅडमी संचालक.
ओके, काय बोलाल या कार्यक्रमाबद्दल?
नाही, या कार्यक्रमाबद्दल बोलायचं म्हटलं तर माझे मित्र गायनवाड सर यांनी जे तालतरंग याची जी सुरुवात केलेली आहे त्या सुरुवातीला मी प्रथमतः शुभेच्छा देऊ इच्छितो आहे. आणि खरंच मला अगदी मनापासून जेव्हा मी एंट्री केलो आहे तेव्हापासून पाहतो आहे इथली शिस्त, इथले जे स्पॉन्सर्स आहेत आणि त्यानंतर इथली जी टीम आहे अतिशय व्यवस्थितपणे गाईड करत होते. आणि महिलांचा जो वर्ग आहे आणि पुरुषांचा जो वर्ग आहे या दोन्हीमधला जो दुवा आहे तो पण त्यांनी व्यवस्थित हँडल केलेला आहे. आणि आतमध्ये जेव्हा हा इव्हेंट चालू होता त्या ठिकाणी पण त्यांचं पूर्णपणे लक्ष मला दिसून आलेलं आहे आणि मी बराच वेळ ह्या सगळ्या गोष्टीकडे पाहत होतो. आणि त्यामुळे मला वाटतं की खरंच या ठिकाणी खूप सेफ आणि सेफ्टी आहे म्हणायला हरकतच नाही. 100% अगदी व्यवस्थितपणे यांनी या ठिकाणी या पूर्ण टीमनी, तालतरंगच्या टीमनी पूर्णपणे सक्सेस केलेला आहे आणि त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो.
सर, पहिले जर आपण पाहिलं एक 5 वर्ष म्हणा, एक 7, 8, 10 वर्ष म्हणा, पूर्वी कसं असायचं, प्रत्येक कॉलनीमध्ये, गल्लीमध्ये देवी बसायच्या. आताही आहेत, पण दांडियाचा प्रोग्राम त्या त्या एरियामध्येच व्हायचा. आता एवढे मोठे मोठे इव्हेंट म्हणजे मुंबई, पुणे साईडला जर बघितलं तर होते आणि रिसेंटली म्हणजे नांदेडला आता हे ऑर्गनाईज होते. तर काय वाटतं तुम्हाला, गल्लीमध्ये जे त्यावेळेस जे खेळायचे, दांडिया खेळायचे, तर ते बेस्ट होतं की इथं इव्हेंट बेस्ट आहे की जे सगळीकडचे येऊन इथे खेळू शकतात लोक, नागरिक?
नाही, या ठिकाणी कसं आहे की जे आपण गल्लीमध्ये करतो ते एक मर्यादा होते, पण या ठिकाणी जेव्हा आजूबाजूचे प्रत्येक गल्लीतून या ठिकाणी एकत्र येत आहेत, त्या भेटीतूनही बराचसा इफेक्ट होतो आणि जो एन्जॉय असतो, जो फॅमिली ग्रुप असतो, तो ग्रुप एकमेकांना जेव्हा इथं भेटतो तो तेव्हा एक वेगळा आनंद या ठिकाणी दिसून येतो आणि तो आनंद आपल्या नजरेसमोर आपल्याला दिसतोय आणि प्रत्येकांच्या चेहऱ्यावरती एक स्माईल दिसते आहे. प्रत्येकांना एक असं वाटतं की खरंच आपण कुठल्या तरी वेगळ्या दुनियेमध्ये आपण गेलो आहे. कारण जसं म्हणतो ना की आपण घरामध्ये ज्या गोष्टी करतो आणि घराच्या बाहेर आपण जे करतो त्याच्यामध्ये जो दुवा आहे तो दुवा या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. म्हणून या टीमला खरंच मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितोय सर.
ओके दादा, धन्यवाद.